सैन्यदलाच्या समर्थनार्थ औंढा नागनाथ येथे तिरंगा यात्रा. भारतीय सैन्याच्या ऑपरेशन सिंदूरमधील पराक्रमाचा गौरव करण्यासाठी आणि राष्ट्रीय एकतेचा संदेश देण्यासाठी शहरात तिरंगा यात्रा काढण्यात आली. रिमझिम पावसातही औंढेकरांनी तिरंगा यात्रेत सहभागी होत प्रतिसाद दिला. दहशतवादाला सडेतोड प्रत्युत्तर देणाऱ्या भारतीय सैन्यदलाचे कौतुक करण्यासाठी शहरात भाजपतर्फे तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. विविध मार्गांनी काढण्यात आलेल्या तिरंगा यात्रेचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून समारोप करण्यात आला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष गजानन घुगे, किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुरजितसिंह ठाकूर, पांडुरंग पाटील, तेजकुमार झांजरी, शरद पाटील, शशिकांत वडकुते, रजनी पाटील, अश्विनी गणेश पाटील, नगरसेविका मंगलाताई कुटे, सर्जेराव धोंडे, बबन सोनुने, अंकुश आहेर, सखाराम इंगळे, ॲडव्होकेट गणेश ठाकूर, विलास काळे, ॲडव्होकेट यशस कदम, गणेश पाटील, नागेश माने, प्राध्यापक गजानन कुट्टे, डॉक्टर लक्ष्मणराव लोखंडे, नवनाथ देशमुख, शंकर काळे, जगदेवराव दिंडे, दिगंबर गिरी आदी सहभागी झाले होते.